नमस्कार मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करता येत नव्हता, तर त्याच्यावरती पर्याय म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वात प्रथम रविकांत पतंगराव साहेबांचं अगदी मनापासून धन्यवाद. त्यांनी सतर्क राहून आणि इतरांना देखील सतर्क करण्यासाठी हा संदेश आपल्या चॅनलपर्यंत पोहोचवला आहे. आंबोडा येथील शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की उद्या, म्हणजे कालचा मेसेज आहे, आज मला 10 वाजता मिळालेला आहे. आज दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता, म्हणजे आपल्याला थोडंसं उशीर होत आहे हे व्हिडिओ अपलोड करायला, त्याबद्दल मी सर्वात प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी 10 वाजतापासून आत्ता 11 वाजून 18 मिनिट झालेले आहेत, सुरू होणार आहे. आता इथं नेमकं सीमांकन आहे का संयुक्त मोजणी आहे, स्थळपाहणी आहे, प्रत्यक्ष गटधारकांनी, बाधितांनी, लाभार्थ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये पोचून सदरील या जागरूकतेच्या संदेशाची खात्री करून घ्यावी. तेव्हा बाधित शेतकऱ्यांनी दिनांक 22/1 म्हणजे जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता मोक्यावर उपस्थित राहावे. सदरील संदेश हा शक्तिपीठ म्हणजेच डिग्रज ते बांदा या घोषित प्रकल्पाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की 802 का 841 अशा संभ्रमामध्ये आज शक्तिपीठ गुरफटवला जात आहे. तर ह्या गुंतागुंतीच्या पार्श्वभूमीत राजपत्रित गटधारक, लाभार्थी, बाधित यांच्या हितरक्षणार्थ हा व्हिडिओ प्रसारित.